सरकारची भूमिका मी कालच स्पष्ट केलेली आहे की झालेली घटना अतिशय दुर्दैवी आहे दुःखद आहे एक छोटा बच्चू आहे आणि त्याच्याबद्दल जे काही प्रकरण घडलेलं आहे ते दुर्दैवी घट घडलेलं आहे त्यामुळे ते जे काही आरोपी आहेत त्यांना कठोर शिक्षा झाली पाहिजे अशा प्रकारचं आ, निर्देश मी कालच सी पीना दिले रेल्वे एस पीना दिलेले आहेत आणि त्याप्रमाणे कामही सुरू आहे त्याच्यावर त्याला अरेस्ट झालेली आहे त्याच्यावर अशा प्रकारची कलम सेक्शन जे आहेत अटेम्प टू रेप असेल किंवा बॉक्सो असेल जे जे कठोरातले कठोर सेक्शन लावण्याचं निर्देश आम्ही दिले त्याचबरोबर ही केस फास्ट ट्रॅकवर घ्यायच्या सूचना दिल्या एक स्पेशल पी पी त्याच्यामध्ये आम्ही लावतोय एस है, आय टी नेमलेली आहे त्याचबरोबर लोकांनी म्हटलं की पोलिसांनी दिरंगाई केली तर पोलिसांना देखील त्याच्यावर कारवाई केली व तिथले स्थानिक वरिष्ठ पोलीस निरीक्षक आणि इतर अधिकारी यांना देखील निलंबित दे केलेलं आहे त्यामुळे संपूर्णपणे त्या परिवाराच्या मागे सरकार आहे शासन आहे पूर्णपणे त्या परिवाराला जे जे काही सहकार्य करायचं ते सहकार्य करेल संस्था चालकांची देखील चौकशी करण्याच्या मी सूचना दिल्यात त्याच्यावर देखील या मुलींना हँडलिंग करण्यासाठी तिथे मुलीच असल्या पाहिजे महिला असल्या पाहिजे अशा प्रकारचे नॉर्म जे कोणी संस्थाचालक पाळत नसतील त्यांच्यावर देखील कारवाई करण्याच्या सूचना मी शिक्षण मंत्री केसरकर यांना दिले केसरकरने स्वतः तिथं जाऊन व्हिजिट केली गिरीश महाजनांनी त्या स्पॉटला विजिट केली के आणि याच्यामधून एकच आहे की भविष्यामध्ये अशा प्रकारची दुर्घटना होऊ नये म्हणून जे काही नॉर्म्स आणि नियम आहेत या नियमावलीमध्ये आणखी स्टिंजन आपण करू शकतो अधिक कडक नियम करता येतील त्यामध्ये जिथे ज्या ज्या प्रमाणे अशा प्रकारच्या मुली जिथे शिक्षण घेत आहेत तिथे जादाची काळजी घेण्याच्या सूचना मी काल दिलेल्या आहेत आणि भविष्यामध्ये अशा प्रकारची दुर्घटना होऊ नये यासाठी याला फास्ट ट्रॅक घेऊन याच्यावर कठोर कारवाई कठोर शिक्षा झाली की हा एक संदेश मॅसेज जाईल आणि पुन्हा अशा प्रकारचं कृत्य कोणी करायला धडलं जाणार नाही परंतु दुर्दैवाने रेल लाखो रेल प्रवाशांना रेल्वे प्रवाशांना काल त्रास झाला सात आठ नऊ तास रेल्वे बंद होती हे खरं म्हणजे व्हायला नको होतं हे देखील दुर्दैवी घटना आहे लाखो प्रवासी त्या रेल्वेमध्ये होते त्यातही मुलं होती त्यातही महिला होत्या त्यातही सिनियर सिटीजन होते परंतु हे जे कालचं जे आंदोलन होतं हे पॉलिटिकल मोटिवेटेड होतं असं माझं म्हणणं आहे कारण इतक्या फटाफट कधी आंदोलन जेव्हा होतं ते स्थानिक लोक असतात इथं स्थानिक लोक हाताच्या बोटावर मोजण्या इतके होते आणि इतर ठिकाण गाड्या भरून भरून त्या ठिकाणी आंदोलनकर्ते आले होते आणि मंत्री महोदयांनी समजून त्यांच्या सगळ्या मागण्या ज्या मागण्या होत्या त्या सगळ्या पूर्ण केल्या तरी हटायचं काम नाव घेत नव्हते याचा अर्थ त्यांना हे बदनाम करायचं होतं सरकारला आणि एवढ्या मोठ्या प्रमाणावर आठ नऊ तास रेल्वे रोखणं म्हणजे खरं म्हणजे हे देशाचं नुकसान आहे रेल्वेच्या संपत्तीचं देश संपत्तीचं नुकसान आहे आणि म्हणूनच हे अशा प्रकारचं एका छोट्या बच्चूचं राजकारण करून राजकारण करायला खूप जागा आहे त्याच्यामध्ये खूप इशूज आहेत तिथे राजकारण केलं पाहिजे या छोट्या बच्चूची दुर्दैवी जी घटना घडली त्याचं राजकारण करणं खरं म्हणजे ज्यांनी केलं आहे त्यांना लाज वाटली पाहिजे शर्म वाटली पाहिजे आणि मी हेही सांगतो या सगळ्या गाड्या भरून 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 तिथे येऊन आंदोलन करते सगळं त्याच्यामध्ये सी सी मध्ये आहे सगळे तुमच्या मीडियामध्ये आहे सगळं सगळं हे पोलीस शोधतील ना पोलीस त्यामध्ये त्यांना हे जे आले होते ते लेख लाडकी मुख्यमंत्री माझी लाडकी लाडकी बहीण योजना हो ते बोर्ड घेऊन आले होते असे काय कुठे आंदोलन असतात का ताबडतोब बोर्ड छापून आणतात म्हणजे मुख्यमंत्री माझी लाडकी बहिण लाडकी बहिणीचे पैसे नको मुलगी सुरक्षित पाहिजे मुलगी बहीण लाडकी लाडकी बहीण नको सुरक्षित लाडी बहीण बाई सुरक्षित बहीण अभियान किंबहुना सुर या राज्यातल्या बहिणींना सुरक्षा देण्याचं काम ती जबाबदारी आमची आहे सरकारची आहे आणि यामध्ये जे जे काही करता येईल आणखी कठोर ते सरकार करेल कुणालाही सोडणार नाही कुणालाही पाठीशी घालणार नाही कोणीही आलं याच्यामध्ये तरीसुद्धा यामध्ये जे जे दोषी आहेत त्यांच्यावर कठोर कारवाई केली जाईल फक्त विरोधकांना माझं एवढंच सांगणं आहे हे जे काही मुख्यमंत्री माजी लाडकी बहीण योजना जी काय त्यांच्या जिवारी लागलेली आहे त्यांची पोटदुखी पोटसूळ उठलेला आहे हा कालच्या आंदोलनातून दिसतो साहेब एक